चिकनची भाजी बनवणार आहे. त्यासाठी टमॅटो, लसूण, कोथिंबीर, आले आणि खोबरं आणि फोडणीसाठी कांदा. आणि त्यासाठी मी आता तव्यावर चिरलेलं खोबरं, टमॅटो, एक टमॅटो आहे आणि थोडंसं एक वाटी खोबरं आहे, ते भाजून घेत आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं तव्यावर, थोडासा हलका कलर येईपर्यंत भाजत राहायचं. ते भाजलेलं आपल्याला समजतं बघा, थोडासा कलर यायला लागलेला आहे, काळपट काळपट दिसतंय, भाज भाजलेला आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. थोडा वेळ गार करण्यासाठी ठेवणार आणि गार झाले की मिक्सरमधून वाटून घेणार. हे पहा, मी मिक्सरमधून वाटून घेतले. आता ह्यामध्ये आले, कोथिंबीर आणि लसूण मगाशी दाखवलेलं त्याप्रमाणे आता हे सर्व बारीक करून घेणार. एकदम बारीक करून घ्यायचे आहे. हे पहा, झाली पेस्ट माझी. आता कढईमध्ये तीन चमचे तेल, आपला खायचा चमचा तेल तापलं की त्यामध्ये तमालपत्र, दालचिनी हे टाकून त्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदा परतवायचा आहे, व्यवस्थित भाजायचा आहे कांदा, हलकासा रेडिश ब्राऊन असं होईपर्यंत व्यवस्थित भाजायचा आहे. हे पहा, सतत हलवायचं आहे, नाहीतर एका साईडून करपून जातोय. त्यानंतर त्यामध्ये आपण जो मिक्सरमध्ये मसाला बारीक केला होता तो मसाला टाकायचा आहे. तो मसालासुद्धा हलवायचा आहे व्यवस्थित. हे पहा, मसाला चांगला पाच मिनटं तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे. त्याला साईडून तेल सुटतंय पहा. त्यामध्ये चटणी, आपली जी घरामध्ये आपण चटणी बनवतो ती चटणी दोन ते तीन चमचे तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जे तिखट लागतं त्यानुसार टाकू शकता. चटणी थोडा वेळ भाजायची आहे. त्यामध्ये नंतर हळद, मीठ, मीठ ही तुमच्या चवीनुसार, हळद एक चमचा टाकायची आहे. आता सुहाना चिकन मसाला एक पॅक येतो दहा किंवा वीस रुपयाला, ते दोन ते तीन चमचे टाकायचं आहे. थोडंसं हलवल्यानंतर त्यामध्ये आपण जो चिकन शिजवले होते त्या चिकनची ग्रेव्ही आता आपण कढईमध्ये जरा टाकणार आहोत. एक तीन ते चार चमचे टाकायची, त्यामुळे व्यवस्थित आपला मसालासुद्धा व्यवस्थित शिजतो आणि चिकनला ग्रेव्हीसुद्धा आपल्या होते. एक पाच मिनटं आपण ओतलेला रस्साही झाला ना, तर त्यामध्ये आता आपण चिकन टाकायचं आहे. आपलं चिकन सर्व काढून टाकायचं आहे आणि चिकन व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कॉमेंट आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.